ना 15 ऑगस्ट ह्या स्वातंत्र्य दिनाच्या पहिल्यांदा शुभेच्छा. आता ऊन वाढलंय, त्यामुळे सगळेजण घाम पुसायला लागली ती, त्यामुळे जास्त वेळ काय घेत नाही. तर मित्रांनो, आपण जो आज स्वातंत्र्य दिनाचा जो उत्सव म्हणून साजरा करतो, त्याचं कारण असं आहे, 1947ला आपला देश स्वातंत्र्य झाला आणि देश स्वातंत्र्य होण्यासाठी आपल्या पाठीमागच्या जी पूर्वज लोक होती त्यांना आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागली. त्या ठिकाणी आपला देश स्वातंत्र्य करण्यासाठी, इंग्रजापासून मुक्ती मिळवण्यासाठी जीव द्यावा लागला. त्यावेळी आपला देश स्वातंत्र्य झालेला आहे. आज आपण स्वातंत्र्यामध्ये असताना त्या स्वातंत्र्याची किंमत आपल्याला कळत नाही. आज बघतोय आपण वेगवेगळ्या जाती धर्मामध्ये आपण एकमेकाशी वाद घालतोय, भांडतोय, पण ज्यावेळी परकीय कोणाचं तर आक्रमण होत असतं त्यावेळी ते थोपवण्यासाठी आपली जे जवान आहेत ते सीमेवर रात ना दिवस डोळ्यामध्ये तेल घालून कुठल्याही प्रकारची त्यांना सुविधा चांगल्या प्रकारची मिळत नसताना सुद्धा ती लोक आज तिथं त्या ठिकाणी स्वतःचा जीव पणाला लावून लढतात. त्यावेळी आपण इथं आज सुरक्षित आहे आणि सुरक्षित राहून आपण एकामेकाला जातीमध्ये धर्मामध्ये वाद निर्माण करून आपण आपल्यात लढत बसतोय. अशीच परिस्थिती जर फार काळ राहिली तर पाठीमागचं मला वाटतं कधी कधी दिवस यायला आपल्याला वेळ लागणार नाही. म्हणून आपल्यामधली जी एकता आहे, बंधुभाव आहे, आपण भाषण करताना इथं आता तुम्ही विद्यार्थी मित्रांनो बोलत असता की हे सगळे विद्यार्थी माझे बंधू आहेत, भगिनी आहेत, हे म्हणतो फक्त भाषणापुरतं, पण प्रत्यक्ष वागताना जगत असताना आपण एकामेकाकडे जातीनं धर्मानं न बघता आपली जी पूर्वजांची एकता होती, एकमेकाविषयी जी प्रेम होतं, आपुलकी होती, जिव्हाळा होतं, ती परिस्थिती आपण परत आणली तर आपल्याला जगण्यामधला आनंद वाटणार आहे, तुम्हाला एकमेकाचं सहकार्य वाटणार आहे. आपण शेजार धर्माला असलं तर चार लोकांचा आधार वाटणार आहे. जर आपण त्याच्यामध्ये एकता नाही ठेवली, जिव्हाळा नाही ठेवला, स्वतंत्र एकट्या पद्धतीनं जर आपण जगायला लागलो तर आपल्याला जगण्यामध्ये आनंद राहणार नाही, स्वातंत्र्याचा सुद्धा आनंद मिळणार नाही. म्हणून कुठल्याही प्रकारचं वादविवाद ज्येष्ठ मंडळी असेल, आणि आता तुम्ही काय लहान नाही, आमचा काळ वेगळा होता, आम्हाला त्यावेळी वाटायचं काय कळत पण नव्हतं. आम्ही 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारीच्या कार्यक्रमाला फक्त गोळ्या बिस्किट खायला मिळतंय म्हणून नटून यायचो. तसं तुम्ही आता काय खाण्यासाठी आलेलं नाही, आमच्यापेक्षा खूप हुशार आहे तुम्ही. आज एवढी एवढी बारकीशी छोटीशी लेकरं इंग्रजीमधनं भाषण करते ती. आम्ही चौथी पाचवीला असताना आम्हाला बोलाय पण येत नव्हतं, स्टेज डेअरिंग पण आमच्यामध्ये नव्हती. आता आपण बघितले एवढी छोटी छोटी मुलं सुद्धा येते ती भाषण करते ती. हा कॉन्फिडन्स काळानुरूप तुमच्यामध्ये बदल झालाय, तुम्ही हुशार आहे, तुम्हाला जास्त काय बोलायची गरज नाही. तर मला वाटतं सगळ्यांनी एकता आणि बंधुत्वानं वागावं. जास्त वेळ घेत नाही, ऊन वाढलेलं आहे. तर सगळ्यांना परत एकदा 15 ऑगस्टच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.